श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, ह्या शुभ दिवशी आपण स्वामींचे अंतःकरणापासून नामस्मरण करायला हवे. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी म्हणतात, मीच राम होतो, कृष्णही मीच होतो आणि विटेवर उभा राहिलेला विठ्ठलही मीच आहे. भक्तांनो, आपण स्वामींचे नामस्मरण करतो तरीही कधीकधी आपल्या मनासारखे होत नाही, परंतु स्वामींचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. स्वामी वेळ आल्यावर आपल्या भक्तांना इतकं भरभरून देतात की आपल्याला मागायला काही उरत नाही. हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. आपण याला सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी मी आपले बाळ आहे लिहायला विसरू नका. भक्त हो, स्वामींनी पूर्वी अनेक लीला केल्या आणि मी त्यांच्या काही लीला तुम्हाला रोज सांगणार आहे. स्वामींच्या दैवी शक्तींच्या लीला ऐकून आपण स्वामींच्या अगदी जवळ येऊ आणि आपल्या ज्या भक्तांवर स्वामींची श्रद्धा आहे त्यांनाच या दैवी लीला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे ऐकायची इच्छा असेल तर ऐका, परंतु व्हिडिओ अर्धवट सोडू नका, नाहीतर तुम्हाला स्वामींची प्रचिती येणार नाही. अंतःकरणापासून ऐका, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी सेवा म्हणून ऐका. स्वामी भक्त श्री गोपाळबुवांचे पूर्ण नाव गोपाळ रामचंद्र केळकर. रत्नागिरी जिल्हा राजापूर तालुक्यातील कोले हे त्यांचे मूळ गाव. त्यांचा जन्म शके सतराशे एकोणचाळीस रोजी झाला. घरच्या गरीब परिस्थितीमुळे त्यांनी इंग्रजी इयत्ता तिसरीपर्यंत शिक्षण घेतले व त्या शिक्षणाच्या बळावर त्यांनी स्टेशन मास्तरची नोकरी मिळवली. त्यामुळे त्यांचे चाकोरीबद्ध जीवन सुरू झाले. त्याचवेळी त्यांचा विवाह झाला. गोपाळबुवांचे इंग्रजी शिक्षणामुळे व मित्रांच्या सहवासामुळे ते देव मानित नसत, ते नास्तिक होते. नोकरीच्या कालावधीतच त्यांना असह्य रोगांनी पछाडले. त्यांना शारीरिक वेदना होऊ लागल्या. जीवन असह्य वाटू लागले. मन सारखे तळमळल्यासारखे वाटू लागले. अशा व्याधींच्या असह्यतेमुळे त्यांना देवांच्या श्रद्धेचा भाव जागरूक झाला व इतरांच्या सल्ल्यामुळे देवावर विश्वास ठेव, तुझी व्याधी कमी होईल. त्यामुळे त्यांनी देवाला विनवणी करून सांगितले की जो कोणी या जगाचा परमेश्वर आहे त्यांनी माझी व्याधी दूर केली तर मी त्या एका भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही देवाची सेवा करणार नाही व उर्वरित आयुष्य त्या देवाच्या सेवेत घालवेन. आश्चर्य असे की त्या क्षणापासून त्यांच्या शारीरिक वेदना तर कमी झाल्या, तसेच मनालाही शांती मिळाली. हळूहळू आठ दिवसात ते ठणठणीत बरे झाले आणि त्यांचे आंतरिक समाधान झाले. बुवा आपल्या प्रतिज्ञेशी एकरूप होते. आपण जे बोललो तसे वागण्यासाठी ते सिद्ध झाले आणि प्रतिज्ञा पुरी करण्यासाठी त्यांना चिंता लागून राहिली. केळकर आता ईश्वरी विभूतींचा शोध घेऊ लागले. शोध घेता घेता त्यांना असे समजले की आपल्या काळात नाशिक येथे देव मामलेदार आणि अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ या दोन ईश्वरी विभूती निवास करीत आहेत. त्यापैकी देव मामलेदार त्यांच्या भावाच्या निवासस्थानापासून जवळ असल्यामुळे त्यांच्या सेवापासून भाऊ आपल्याला परत नेईल असे त्यांना भीती वाटू लागली. म्हणून त्यांनी अक्कलकोटला जाण्याचा निश्चय केला आणि भावाला सांगितले की एका मित्राकडे जात आहे असे सांगून भावाकडून एका विशिष्ट स्थानाचे तिकीट घेऊन अक्कलकोटची वाट धरली. जेथपर्यंत जायचे होते त्या स्थानाच्या तिकिटासाठी पैसे घेतले आणि खर्चासाठी व पुढील प्रवासासाठी पैसे नव्हते. ठराविक ठिकाणी उतरल्यावर एका धर्मशाळेत ते उतरले. त्या धर्मशाळेत एक श्रीमंत स्त्री आपल्या लवाजम्यासह उतरली होती व त्यांनी गोपाळरावांबद्दल चौकशी करून त्यांना आर्थिक मदत देऊ करण्याचे सांगितले. मात्र गोपाळरावांनी फक्त अक्कलकोटला पोहोचण्यापर्यंतच सहाय्य हवे आहे असे सांगितले आणि त्या स्त्रीने दिलेल्या पैशातून त्यांनी अक्कलकोटचे तिकीट काढले व अक्कलकोट गाठले. त्यावेळी त्यांच्याकडे फक्त पाच पैसे शिल्लक होते आणि त्या पैशातून त्यांनी महाराजांसाठी खारका घेतल्या. त्या खारका खास बागेत वडाच्या झाडाखाली विसावलेल्या श्री स्वामी समर्थांना अर्पण करून नमस्कार केला व हात जोडले. समर्थांची ती दिव्य भव्य तेजपुंज मूर्ती पाहून बुवांचे भान हरपले आणि आपणास आता फक्त या समर्थांची सेवा करत आपला देह झिजवावे असा मनाशी ठामपणे निश्चय केला. एके दिवशी बुवा झोपले असता स्वप्नात स्वामी समर्थ आले आणि बुवांच्या पोटावरून हात फिरवून त्यांना म्हटले की तुझा रोग आम्ही समूळ नाहीसा करतो. या स्वप्नानंतर लगेच बुवा जागे झाले आणि लघवीला गेले असता भरपूर लघवी होऊन त्यांचे पोटही सैल झाले. पोटातील व्याधी पूर्णपणे लघवीवाटे नाहीशी झाल्याचे जाणवले. या घटनेनंतर बुवा सतत महाराजांच्या जवळ राहून सेवा करू लागले. एके दिवशी धीर धरून श्री समर्थांना म्हणाले, दीनांवर अनुग्रह करावा. भक्तवत्सल श्री स्वामी समर्थांनी बुवांचे जीवन कृतार्थ केले. त्यावेळी श्री स्वामी समर्थांनी त्या दीनांवर अनुग्रह केला. गुरुबोधाच्या क्षणानंतरही बुवा काही दिवस अक्कलकोट येथे श्री स्वामींच्या सेवेत राहिले आणि त्यांच्या अनेक लीलांचे ते साक्षीदार बनले.
श्री स्वामी समर्थ म्हणजे चालते बोलते परब्रह्म आहेत असे त्यांना वाटू लागले. इकडे बुवांच्या गावी त्यांच्या घरच्या मंडळींची शोधाशोध सुरू झाली. गोपाळबुवा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या सेवेत आहेत असे समजताच त्यांच्या पत्नी ताबडतोब अक्कलकोटला आल्या आणि श्री स्वामींच्या कृपेने पती पत्नींची भेट घडून आली. त्या पती पत्नींनी श्री स्वामींची मनोमन भरपूर सेवा केली. नंतर महाराजांनी गोपाळबुवांना आदेश दिला की चिपळूणच्या बाहेर मार्कंडी म्हणून स्थान आहे, तेथे जवळच ब्रह्मचारी बुवांनी पादुका स्थापन केल्या आहेत, त्या घे आणि पूजा करीत राहा. पत्नीस बरोबर घेऊन तेथे जाऊन राहा. निरोप देताना गोपाळबुवांना फार वाईट वाटले. त्या पती पत्नींचे डोळे भरून आले आणि निरोप घेताना श्री स्वामींनी बुवांच्या पदरात दोन श्रीफळ आणि एक खारीक टाकले. श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने गोपाळबुवा व त्यांच्या पत्नीने अक्कलकोट सोडले. तेथून काही काळ ते स्वामींचे भक्त स्वामीसूत यांच्या सहवासात मुंबईत राहिले आणि नंतर श्री सद्गुरूंच्या आदेशानुसार चिपळूणला आले. चिपळूणला आल्यानंतर त्यांना अक्कलकोटहून स्वामींचा निरोप घेताना स्वामी समर्थांनी त्यांना दिलेल्या प्रसादाचे दोन पुत्र एक कन्या झाली. एवढ्या परिवारासह अलिप्तपणे श्री स्वामीचरण चिंतनपूर्व प्रपंच केला. मार्कंडवाडी हे स्थान घनदाट अरण्यात होते, तेथे वस्तीही नव्हती. या भागात एक डुंग्या वर ब्रह्मचारी बुवांनी शके सतराशे पंच्याण्णवच्या फाल्गुन स्वामी सुतांनी दिलेल्या पादुका स्थापन केल्या होत्या. गोपाळबुवांनी शके सतराशे शहाण्णवच्या सुमारात एका तपेलीसह सहकुटुंब येऊन राहिले. प्रति गुरुवारी भिक्षा मागून त्या भिक्षेवर ते आपला उदरनिर्वाह करत. अशा काळात बुवांनी श्री स्वामींच्या पाहिलेल्या लीला, ऐकलेल्या लीलांचे गद्यात ग्रंथन करून श्री स्वामी समर्थांची बखर तयार केली. गोपाळबुवांना श्री स्वामी समर्थांचा प्रत्यक्ष सहवास लाभला आणि अनुभवला होता. त्यांनी महाराजांच्या अनेक लीला स्वतः पाहिल्या होत्या. स्वामींच्या अन्य भक्तांकडून आणि जवळील सेवेदारांकडून शेकडो नव्हे हजारो लीलांचे श्रवण केले होते. पाहिलेल्या व श्रवण केलेल्या लीला त्यांनी स्वहस्ताने मोडी लिपीत गद्यरूपात लिहून ठेवल्या. चिपळूणला आल्यानंतर चारच वर्षांनी स्वामींनी अवतार समाप्ती केल्यामुळे स्वामी लीलांचे स्मरण करणे हा बुवांचा छंदच वृद्धिंगत झाला. गोपाळबुवांनी गद्यात ग्रंथित केलेली श्री स्वामी समर्थांच्या चरित्राची बखर म्हणजे त्यांच्या जीवनछंदाचेच फलित होय. गोपाळबुवा या धर्माचे निष्ठेने पालन करीत राहिले. त्यांनी आपल्या लीला रूपाला वाङ्मय रूप देऊन सर्व भावी श्री स्वामी भक्तांवर कृपा केली आणि सर्व भक्त त्यांना धन्यवाद देत राहतील. गोपाळबुवांनी आपल्या बखरीत ग्रंथित केलेल्या दोनशे चौसष्ट लीलांचे वर्णन केलेले आहे. चिपळूण मठात श्री स्वामींच्या जन्मोत्सव प्रसंगी श्री पादुकांवरील चांदीचे छत्र काही वेळपर्यंत गदागदा हलते असा अनुभव पुष्कळ भक्तांनी घेतला आहे. गोपाळबुवांनी लिहून ठेवलेल्या या बखरीचे मोळी लिपीतील हस्तलिखित चिपळूण मठात सुरक्षित आहे. तेथे दिनविशेषी त्यांचे प्रकट वाचन होत असते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी गोपाळबुवांना एक झोळी दिली होती व तू दर गुरुवारी भिक्षा माग, म्हणजे तुला काहीही कमी पडणार नाही असे सांगितले होते. या भिक्षेची प्रथा आजतागायत सातत्याने चालू ठेवली असून आजही दर गुरुवारी किमान पाच घरी का होईना परंतु भिक्षा मागण्यात येते. श्री स्वामी महाराजांच्या लीली चिंतनात निरंतर रंगून गेलेले श्री गोपाळबुवा आपल्या जीवनातील स्वामी कार्य अत्यंत भक्तिपूर्वक श्रद्धापूर्वक भाव ठेवून कृतार्थ मनाने एकोणीस शके अठराशे एक्केचाळीस या दिवशी समाधिस्थ झाले. श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती क्षेत्र आळंदी यांनी बखरीस वेदतुल्य असे म्हटले आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.